राष्ट्रीय कीर्तनकार संत गाडगेबाबा यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. या ठिकाणी दैनिक सकाळच्या टीम या युनिटच्या वतीने नुकताच त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे, असे गौरव राजळे या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे सर्व सहकारी, उपप्राचार्य, विभाग प्रमुख, प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. गरुड सरांनी नुकताच संत गाडगेबाबांच्या चरित्रावर एक ओझरता प्रकाश टाकलेला. हे अगदी खरं आहे. महाराष्ट्र ही खरं तर संतांची भूमी आहे असं म्हणतात. महाराष्ट्राला गेल्या साडेसातशे वर्षांमध्ये सामाजिक उन्नयनाच्या अनुरस्त्यावर आणायचं काम अनेक संतांनी केलेलं आहे आणि या संतांच्या मंदियाळीमध्ये आपण समाजाचं काहीतरी एक देणं घालू या भावनेतून अत्यंत निस्वार्थपणानं समाजसेवेसाठी आणि देशसेवेसाठी ज्यांनी वाहून घेतली अशा संतांमध्ये संत गाडगेबाबा महाराज यांचं स्थान हे अग्रस्थानी असं आहे. संत गाडगेबाबा हे आधुनिक काळातील संत आहेत आणि आपल्या कीर्तनांच्या माध्यमातून त्यांनी या ग्रामीण भागातील समाजाला अक्षरशः झोपेतून जागे केलेले आहे. ज्या कर्मवीर भाऊराव पाटील आणि संत गाडगेबाबा यांच्या संदर्भामध्ये आता सरांनी या ठिकाणी उल्लेख केला तो अगदी खरा आहे. या अवलिया अशा महाराज असलेल्या बाबांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांना त्या काळामध्ये तितकीच तोलामोलाची साथ दिली. ज्यावेळी सरकारी पातळीवरून अनुदानं बंद झालेली होती, शासकीय पातळीवरून माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षणाच्या संदर्भामध्ये एक मोठा पेच निर्माण झालेला होता, त्याची आठवण आजच्या वर्तमान काळामध्ये आल्याशिवाय राहत नाही. कारण आज सुद्धा तीच वेळ पुन्हा शिक्षण क्षेत्रापुढे आलेली असल्या असल्याचं आपल्याला दिसतं आणि त्यामुळं संत गाडगे बाबांचं चरित्र, त्यांचे विचार, त्यांची प्रेरणा आणि सहकार्य त्या काळात लाभलेलं जे आहे त्याची आजही तितकीच नितांत निकड असल्याचं आपल्याला दिसतं. आजच्या काळात देखील त्यांचा आदर्श घेऊन शिक्षण क्षेत्राच्या मागं आणि सामाजिक सुधारणांच्या बरोबरीनं नवीन आधुनिक संत निर्माण व्हावे, हाच या निमित्तानं आपल्याला संदेश संत गाडगे बाबांना अभिवादन करताना देता येईल. धन्यवाद.